नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, तुम्ही जास्त टेन्शन घेत असाल, सतत विचार मनामध्ये येत असतील, घराचं टेन्शन असेल, मुलांचं टेन्शन असेल, अभ्यासाचं टेन्शन असेल किंवा नोकरी प्रमोशन होण्याचं टेन्शन असेल, पैसा कोठून येईल, कसा येईल, त्याचप्रमाणे घरामध्ये सुख समृद्धी कशी येईल, आज काय होईल, उद्या काय होईल, या सर्वांचं जर तुम्हाला टेन्शन असेल तर हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्ही खूप जास्त टेन्शन घेतलं, सतत विचार करत राहिला तर आपलं आरोग्यही खराब होत असतं आणि या सर्वांचा आपल्या शरीरावर परिणाम होत असतो. जर तुम्हाला कसलंही टेन्शन नसेल तर तुम्ही बिनधास्त जगू शकता, कारण उद्या काय होईल हे आपल्याला सांगता येत नाही. त्यामुळे आपण तर हे टेन्शन कमी करण्यासाठी आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा प्रभावी उपाय करण्यासाठी आपल्याला एका शांत जागेवर बसायचं आहे. म्हणजेच आपण देवघरामध्ये बसू शकता किंवा एखाद्या शांत जागेवरती बसू शकता. तर यासाठी आपल्याला एखाद्या शांत जागेवरती बसायचं आहे, स्वामींचं नाव घ्यायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि स्वामींना पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, काही दिवसातच तुम्हाला नक्की अनुभव येईल की तुमच्या जीवनामध्ये जे काही टेन्शन असेल, जे काही समस्या असतील त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल आणि तुम्ही टेन्शनमुक्त व्हाल. जेव्हा जेव्हा तुम्हाला टेन्शन येईल, त्रास होईल, तेव्हा तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. हा उपाय केल्याने तुमचे मन हे शांत होईल आणि तुमच्या जीवनामधील टेन्शन कमी होण्यास मदत होईल. काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवू लागेल. हा अत्यंत साधा आणि सोपा परंतु प्रभावी उपाय आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तुम्हीही टेन्शनमुक्त व्हाल आणि आनंदी जीवन जगाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.